नमस्कार मित्रांनो, बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एकदम सुंदर सुंदर साड्या आणलेल्या आहेत आपण. पुढे रक्षाबंधन आणि पंचमी येणार आहे, त्या हिशोबाने मिडियम रेंजमध्ये किंवा आपल्याला देण्या घेण्यासाठी किंवा गिफ्ट देण्यासाठी, कार्यक्रम देण्यासाठी फुल स्टॉक येणार आहे मित्रांनो. आलेला आहे पण वरवर चालूच आहे. अगदी बेस्ट क्वालिटीमध्ये साड्या आहेत मित्रांनो. सहा तीस कट येणार आहे साडीचा आणि एका साडी पॅटर्नमध्ये मित्रांनो एवढे डिझाईन आहेत आपल्याकडे, फुल डिझाईन असे जवळजवळ दहा ते पंधरा डिझाईन आहेत. आणि खास व्हिडिओ मित्रांनो, जे साडी घरगुती साडी व्यवसाय करतात किंवा चालू करायचा आहे त्यांच्यासाठी आहे. त्यांनी आपल्या दुकानावर येऊन बण जवळ जवळजवळ दहा दहा एक हजारापासून मालचा नेला मित्रांनो, तर चांगलं आपल्या दुकानावर मार्जिन आपण मार्जिनवर विकू शकतात. अशी साडी आहे. असं फुल स्टॉक असतो माझ्याकडं आणि ज्या रनिंग साड्या त्याच असतात मित्रांनो. तर नक्की एक बार सा दुकानाला व्हिजिट करा. बंडल टू बंडल घेण्यासाठी सुद्धा आणि सिंगल साडीसुद्धा घेण्यासाठी मित्रांनो येऊ शकतात. आपलं दुकान हे बार्शी नाक्यावर आहे, जिल्हा परिषद शाळेच्या समोर, मोमिनपुरा रोडमध्ये Naksh collection. तर अशा छान छान व्हिडिओसाठी मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.